तर सर्वात आधी आपण पाहणार आहे यामध्ये कोणकोणती कामे केली जातात. तर यामध्ये फर्स्ट नंबर तुम्हाला ई करारनामा करता येईल, त्यानंतर बोजा चढविणे किंवा गहाणखत, त्यानंतर बोजा उतरविणे, त्यानंतर वारसा नोंद, त्यानंतर तुमचं तुम्हाला यामध्ये मृत्यू व्यक्तीचे नाव काढणे किंवा त्यानंतर अपक शेरा कमी करणे, त्यानंतर एकुमे नाव नोंदणी करणे, त्यानंतर विश्वस्थानाचे नाव कमी करणे, खातेदाराची माहिती करणे भरणे किंवा त्यानंतर तुम्हाला इथे हस्तलेखन किंवा संगणी लेखनकृत सातबाऱ्यामध्ये तफावत दुरुस्त करणे, ही सर्व कामे या पोर्टलद्वारे तुम्हाला करता येणार आहे. तर तुम्हाला तलाठी कार्यालयामध्ये किंवा बँकमध्ये जायची काही पण गरज नाही, तुम्ही इथून सर्व ही कामे करू शकतात. तर ही कामे कशी केली जातात याचासुद्धा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आता की नोंदणी कशी करायची. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला फेरफार नोंदणी प्रणालीचा अर्ज करण्यासाठी किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पोर्टलवर येऊ शकता. या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या पोर्टलवर येऊ शकता. तर इथे तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी क्रिएट your new account यावर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मिस्टर मिसेस जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे मिस्टरच्या नावाने अकाउंट तयार करणार आहे, त्यामुळे इथे मिस्टर टाकलेला आहे. त्यानंतर तुमचं जे नाव आधार कार्डवर आहे तेच नाव टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, लक्षात द्या. आणि शक्यतोवर फॉर्म हा कॅपिटलमध्ये तुम्हाला फिल करायचा आहे. तर मी इथे कॅपिटलमध्ये फॉर्म फिरत करत आहे आणि तुमचं जे काही नाव असेल ते नाव तुम्हाला आधार कार्डनुसार इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं वडिलाचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचं सरनेम टाकायचं आहे. तर इथे सरनेम टाकल्यानंतर एक कोणता पण तुम्हाला एक युजर I D create करून घ्यायचा. तर मी इथे एक युजर I D create करणार आहे. युजर I D हा स्मॉलमध्ये असायला पाहिजे, लक्षात द्या. तर इथे तुमच्या नावाचा किंवा तुमच्या सरनेमचा तुम्ही कोणता पण एक युजर I D create करून घ्या घ्यायचा आहे. तर मी इथे माझ्या नावाचा एक युजर I D create करून घेत आहे. युजर I D create केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला एक युजर I D create करायचा आहे. त्यानंतर चेक अवेलेबिलिटी यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला इथे रेडमध्ये नो अवेलेबल दाखवला तर तुम्ही इथे तुम्हाला दुसरा पासवर्ड युजर I D तयार करावा लागेल. त्यानंतर एक पासवर्ड तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. तर मी इथे अशा प्रकारे तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. पासवर्ड क्रिए क्रिएट केल्यानंतर पुन्हा confirm password re pass password enter यावर क्लिक करायचा आहे. तर मी इथे कन्फर्म पासवर्ड करून घेत आहे. तोच पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. पासवर्ड थोडा स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचा, लक्षात द्या. त्यानंतर तुम्हाला इथे क्वेश्चन दाखवण्यात येईल. तर इथे तुम्हाला कोणता पण एक क्वेश्चन सिलेक्ट करून घ्यायचा, जो पण तुमच्या व्यवस्थित असेल तो तुम्हाला इथे एक क्वेश्चन सिलेक्ट करायचा आहे आणि त्यांचा ॲन्सर द्यायचा आहे. तर मी इथे एक सिलेक्ट केलेला आहे आणि तो ॲन्सर इथे टाकून घ्यायचा आहे. ॲन्सर टाकल्यानंतर एक तुम्हाला रजिस्टर्ड मोबाईल नंबर द्यायचा, लक्षात द्या मोबाईल नंबर हा चालू असायला हवा, त्यावर ओ टी पी येऊ शकतो, त्यामुळे इथे तुम्हाला हा रजिस्ट्रेशन हे टाकायचं आहे. आणि इथे तुम्हाला एक लँडलाईन नंबर असेल तुमच्याकडे तर तुम्ही एक लँडलाईन नंबरसुद्धा देऊ शकता, पण मॅन्डेटरी नाही, माझ्याकडे नसल्यामुळे मी इथे टाकत नाही आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. ईमेल I डीसुद्धा तुम्ही जो यूज करत असता तेच ईमेल I D तुम्हाला टाकायची आहे. तर मी इथे एक युजर ईमेल I D टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक ईमेल I D टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जर तुम्हाला in alternate email I D द्यायची असेल तर तुम्ही अल्टरनेट ईमेल I डीसुद्धा देऊ शकता. त्यानंतर पॅन कार्ड टाकायचा आहे. तर पॅन कार्डचा नंबर जो पण तुमचा पॅन कार्ड नंबर असेल तो टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा तुमचा पॅन कार्ड नंबर जो पण पॅ पॅन कार्ड नंबर असेल तो पॅन कार्ड नंबर व्यवस्थितरित्या इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा एरियाचा जो पण पिनकोड असेल तो पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुम्ही इथे सिलेक्ट केल्यानंतर ॲटोमॅटिकली तुमचा पिनकोड आपण टाकलेला असल्यामुळे ॲटोमॅटिकली इथे व्हिलेज आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हा पिनकोड टाकलेला होता, त्यामुळे इथे तुमचं रज जो एरियाचा व्हिलेज आहे ते व्हिलेजसुद्धा इथे आलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस टाकावा लागेल. तर ॲड्रेस तुम्ही जो पण तुमचा वार्ड नंबर असेल किंवा तुमचं जे काही अर्बन एरियातील असाल किंवा रुरल एरियातील असाल तर इथे तुम्हाला व्यवस्थितरित्या तुमच्या आधार कार्डनुसार इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे पण व्हिलेज असेल ते व्हिलेज टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर रोड किंवा तुम्हाला इथे जे पण तुमचा लँडमार्क असेल तो लँडमार्क इथे टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जो पण तुमचा रोड किंवा लँडमार्क असेल तो लँडमार्क टाकायचा आहे. आणि इथे तुम्हाला तुमचे जे पण एरिया असेल किंवा लोकेशन असेल ते लोकॅलिटी इथे टाकून घ्यायची आहे. तर मी इथे माझी लोकॅलिटी टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. लक्षात द्या, कॅपिटल असेल तर कॅपिटल आणि स्मॉल असेल तर स्मॉल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करून घ्यायचा आहे. तर मी इथे हा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करून घेत आहे. तुम्हाला तुमचा हा कॅप्चा व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, सेव्ह या बटनवर क्लिक करायच्या आधी तुमची डिटेल्स ही व्यवस्थितरित्या बघून घ्यायची आहे, तुमची डिटेल्स वगैरे व्यवस्थितरित्या आहे की नाही. त्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करायचं. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मेसेज शो होईल, registration is successfully, please remember your user name and password for future transaction. अशा प्रकारे तुम्हाला हा मेसेज शो होईल. हा मेसेज शो झाल्यानंतर तुम्हाला तुमची फेरफार कसा करायचा किंवा बोजा कसा उतरवायचा, त्यानंतर तुमचं वारसान कमी करणे किंवा मृत्यू व्यक्तीचे नाव काढणे याची नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर अशा प्रकारे हे रजिस्ट्रेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि असेच नवनवीन सी एस सी महा ई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.